कार्यक्रमाकडे. आता महाराष्ट्र देशा हा विशेष कार्यक्रम पाहूयात माझी सहकारी यामिनीसोबत.
नमस्कार, महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या कार्यक्रमातून आपण आढावा घेणार आहोत राज्याच्या दृष्टीने घेण्यात आलेले काही महत्त्वाच्या निर्णयांचा. सागरमालाच्या प्रकल्पांच्या माध्यमातून देशातल्या सागरी व्यापार पायाभूत सुविधांमध्ये वाढ होते. JNPT terminal देशातलंच कंटेनर हाताळणी केंद्र बनलंय आणि या बंदराच्या JN port PSA Mumbai phase 2चं नुकतंच उद्घाटन झालंय. PSA international कडून चालवलं जाणारं टर्मिनल 100% अक्षय ऊर्जेवर कार्यरत असणार आहे. तसंच समर्पित फ्रेट कॉरिडॉरनुसार असलेलं भारतातलं पहिलं कंटेनर टर्मिनल आहे. या विस्तारामुळे टर्मिनलची वार्षिक हाताळणी क्षमता 4.8 दशलक्ष TEU इतकी झाली आहे.
देशातला सगळ्यात मोठं कंटेनर टर्मिनल हे आपण सुरू केलेलं आहे. जवळपास 4.8 मिलियन TEU एवढी कॅपॅसिटी असलेलं हे टर्मिनल देशातलं सगळ्यात मोठं टर्मिनल आहे.
लंडनमध्ये वर्षानुवर्ष राहणाऱ्या मराठी लोकांची हक्काच्या सांस्कृतिक भवनाची मागणी आता प्रत्यक्षात येणार आहे. महाराष्ट्र मंडळ लंडन या संस्थेला लंडनमधील चर्च ऑफ इंग्लंडची इमारत खरेदी करून तिथं महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी 5 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारनं मंजूर केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही घोषणा केली. महाराष्ट्र मंडळ लंडन ही भारताबाहेरील आणि युनायटेड किंगडममधील सर्वात जुन्या मराठी संस्थांपैकी एक आहे. लंडन आणि आसपासच्या परिसरातल्या मराठी बांधवांना सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून एकत्र आणण्याच्या उद्देशानं ही संस्था काम करत आली आहे. गडचिरोलीसारख्या आदिवासी आणि मागास जिल्ह्यांमध्ये डोळ्यांच्या आरोग्याविषयी जनजागृती करण्यासाठी स्पेक्स 2030 हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. नेत्रोपचारांबरोबरच या कार्यक्रमांतर्गत स्थानिक आरोग्य, कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण, जनजागृती मोहीम, शाळा आणि ग्रामपंचायत पातळीवर आरोग्यविषयक संवादाचं आयोजन करण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे मुलांचं शिक्षण, तरुणांमध्ये रोजगार आणि संपूर्ण समाजाच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. राज्य सरकारनं पोलीस उपनिरीक्षकांच्या 25% पदांसाठी आता खाते अंतर्गत विभागीय परीक्षा पुन्हा सुरू करण्यास मंजुरी दिली आहे आणि या निर्णयामुळे किमान 5 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या पोलीस अंमलदारांना उपनिरीक्षक बनण्याची संधी मिळणार आहे. पूर्वी ही परीक्षा बंद केल्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचं नुकसान झालं होतं. मात्र गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या प्रयत्नांमुळे हा निर्णय आता पुन्हा घेण्यात आलाय.
राज्य सरकारनं मेट्रो आणि रेल्वे संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेतलेत, ते पाहूयात. मुंबईसाठी 238 वातानुकूलित लोकल गाड्यांच्या खरेदीसाठी 4826 कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आली आहे. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प अंतर्गत मुंबई रेल्वे विकास महामंडळाकडून प्रस्तावित 136.652 किलोमीटर लांबीच्या आणि 14 कोटी 47 लाख रुपये खर्चाच्या प्रकल्पांना मान्यता देण्यात आली आहे. मुंबईतल्या आणिक डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया मेट्रो मार्गिका 11 या प्रकल्पास आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या 23,487 कोटी 51 लाख रुपयांच्या खर्चाच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली आहे. पुण्यामध्ये स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गावर बालाजीनगर आणि बिबवेवाडी ही दोन नवीन स्थानकं उभारण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ठाणे शहरातल्या वर्तुळाकार मेट्रो प्रकल्प, पुणे शहरातील पिंपरी चिंचवड ते निगडी मेट्रो रेल्वे कॉरिडॉर, स्वारगेट ते कात्रज मेट्रो रेल्वे कॉरिडॉर आणि पुणे मेट्रो मार्ग 4 आणि नागपूर मेट्रो रेल्वे टप्पा 2 या मेट्रो रेल्वे प्रकल्पांसाठी आवश्यक कर्ज देण्यासही मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील सर्व तालुके आणि गावांमध्ये राज्य शासन आणि पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सुरू असलेल्या फार्मर उपक्रमाची व्याप्ती आता वाढवण्यासाठी एका उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. 2026 ते 27 या वर्षासाठी 15,000 शेतकरी उत्पादक गट तयार करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहभागी करून घेण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. तर MAHARASHTRA देशा या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.